नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज गुरुवार, आज आलेली आहे दुर्गा देवीचा पहिला दिवस. सर्व पितरी अमावस्या झाल्यानंतर दुर्गा देवीच्या नऊ दिवसाच्या नवरूपांची पूजा केली जाते. नवरात्रीला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले जाते. नऊ दिवसामध्ये दुर्गा देवीच्या शक्ती स्वरूपाची पूजा विधिवत केली जाते. नवरात्र म्हणजे नऊ दिवस देवीची दोन्ही वेळेस हळदी कुंकू अर्पण करून दिवा अखंड देवत नऊ दिवस अखंड पूजा केली जाते. शारदीय नवरात्रीचा सण हा गुरुवारच्या दिवशी आल्याने याला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. या नऊ दिवसामध्ये दुर्गादेवी पृथ्वीतलावर जागृत अवस्थेत असते. बारा ऑक्टोबर विजयदशमीपर्यंत हा सण चालू राहणार आहे. दुर्गा माता पालखीमध्ये स्वार होऊन येणार आहे. नऊ दिवस दुर्गादेवीच्या नवरूपांच्या विविध रूपांची पूजा की विधी केली जाते. दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी विविध मंत्र उपासना व्रत सुद्धा केले जाते. अनवाणी पायाने सुद्धा चालले जाते. आपल्या वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की नऊ दिवस दुर्गादेवीला व दुर्गादेवीची उपासना करणाऱ्या व्यक्तीने, स्त्रियाने खूप कडक नियम पाळावेत. आपल्याला पाळणे शक्य होत नसेल, ज्यांना उपास नसेल त्यांनीसुद्धा हे नियम आवर्जून पाळावेत. घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी शुभ मुहूर्तावर घटस्थापना नक्की करावी. शुभ मुहूर्त आणि अभिजित मुहूर्तावर ही घटस्थापनेची पूजा नक्की करावी, घटस्थापना नक्की करावी. नवरात्रीच्या व्रतामध्ये विविध प्रकारचे फळे असेल, वेपर्स असेल किंवा साबुदाणा असेल, भगरीचे व साबुदाणा मिक्स करून याची भाकर बनवलेली जाते किंवा भेंडीची भाजी बनवली जाते आणि जी बटाट्याची भाजी आहे ती सुद्धा बनवली जाते. अशा पद्धतीने उपासाला हे पदार्थ खाल्ले जातात. असे नियम पद्धती आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहेत. या नियमानुसार धर्मग्रंथामध्ये काही नियमसुद्धा सांगितले गेलेले आहेत. नवरात्रीचे नऊ दिवस व्रत करणाऱ्या व्यक्तीने ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे. जर तुम्ही उपवास केला नसेल किंवा केलेला असेल तरीही तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालन नक्की करायचं आहे. नऊ दिवसामध्ये घरामध्ये वादविवाद होऊ देऊ नये. घरामध्ये शांततेचं वातावरण तयार होऊ द्यावे. नऊ दिवसामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या आवर्जून घालाव्यात व स्त्री असेल, मुलगी असेल किंवा कोणाचाही अपमान करू नये. उपवास करत असताना आपल्या मनातून आणि भक्तिभावाने दुर्गादेवीची पूजा करावी. जर ज्यांना एक वेळेस उपवास धरणं शक्य होत असेल, सकाळी आणि संध्याकाळी भाजी, चपाती आणि जी भाकर आहे ज्वारीची, बाजरीची ती तुम्ही खाऊ शकता किंवा नऊ दिवस सकाळ संध्याकाळ उपवास हा तुम्हाला करायचा आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हा उपवास धरू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तामसीन पदार्थ चुकूनही खाऊ नये. मसालेदार पदार्थ किंवा पान, तंबाखू हे चुकूनही खाऊ नयेत. व्रत करत असताना मध्यंतरी व्रत कधीही सोडू नये. पूर्ण नऊ दिवस आपल्याला हे व्रत करायचे आहेत. काही अडचण आलेली असेल, मासिक धर्म आलेला असेल तर दुर्गादेवीचे लांबूनच दर्शन घ्यावेत.
आणि जर अडचण आलेली असेल, जर तुमची तब्येत बिघडलेली असेल, जर तुम्हाला हा उपवास मधोमध सोडायचा असेल तर दुर्गा देवीला क्षमायाचना करावी आणि हा उपवास तुम्ही सोडू शकता. नवरात्रीच्या नवव्या दिवसापर्यंत उपवास सोडून विजयदशमीच्या दिवशी उपवासाचे उद्यापन नक्की करावे. विजयदशमीच्या दिवशी उपवास करून उद्यापन करून नवकुमारिकांना आपल्याला जेवू घालायचं आहे. दहा वर्षाच्या ज्या मुली आहेत तर त्या मुलीला आपल्याला जेवू घालायचं आहे. कुमारिकांना आपल्याला भेटवस्तू देऊन हळदी कुंकू आणि पाय धुवायचे आहेत आणि त्यांचे दर्शन आपल्याला घ्यायचे आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये दुर्गादेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. अखंड दिवा लावल्यानंतर तो विझला तर दुसऱ्या दिव्याने दिवा प्रज्वलित नक्की करावा. दिव्याची वात तयार करत असाल तर सव्वा हात इतकी तुमची जी वात आहे ती असायला हवी. दोन वाती तुम्हाला अशा तयार करायच्या आहेत. सकाळ संध्याकाळ तुम्ही पूजा करत असाल, घट मांडलेला असेल तर दरवाजा हा कधीही बंद करू नये. संध्याकाळच्या वेळी चुकूनही दरवाजा बंद करू नये, कारण या वेळेमध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणून पूजा विधी झाल्यानंतर दरवाजा हा उघडा सोडावा. त्यानंतर तुम्ही या दिवशी चुकूनही काळ्या रंगाची साडी जी आहे ती परिधान करू नका. या नियमांचं पालन आवर्जून करावं. नवरात्रीमध्ये नऊ दिवस विजयदशमीपर्यंत आपल्याला या नऊ दिवसामध्ये आपल्या कुलदेवतेचा मंत्र किंवा दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पठण करायचं आहे आणि आपली कुलदेवतेचा श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जपसुद्धा आपल्याला करायचा आहे. आणि कुंकुमार्चन तुम्हाला या नऊ दिवसामध्ये एक दिवस तरी करायचा आहे. देवीची ओटी आपल्याला मंदिरामध्ये किंवा एखाद्या सुवासिनी स्त्रीला घरामध्ये आणून हळदी कुंकू लावून जेवू घालायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर दुर्गा देवीला आपण ही ओटी अर्पण करू शकता किंवा एखाद्या सुवासिनीला आपण ही ओटी ओटीमध्ये देऊ शकता. आपल्या घरातील दोष दूर करण्यासाठी, घरामध्ये सुखसमृद्धी राहण्यासाठी, धनधान्याला बरकत येण्यासाठी व आपल्या घरामध्ये कुलदेवतेचा आशीर्वाद कायमस्वरूपी आपल्या घरावर राहावा म्हणून कुलदेवतेची अशा पद्धतीने सेवा करावी, ज्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही संकट विघ्न येत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या कुलदेवतेचा कुळाचार करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. जर तुम्ही घट बसवत असाल किंवा बसवत नसाल तरीही तुम्ही या नियमांचं पालन नक्की करावं. तर नऊ दिवस आपल्याला कोणत्या भाज्या आहेत त्या चुकूनही खायच्या नाहीत, घरामध्ये बनवायच्या सुद्धा नाहीत. त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर पहा, आजपासून घट बसणार आहे, तर नऊ दिवस आपल्याला ह्या भाज्या घरामध्ये चुकूनही बनवायच्या नाही. घरामध्ये जे कडधान्य आहे, काळ्या रंगाचं हरभरे आहे ते चुकूनही घरामध्ये बनवायचे नाही. तामसीन आहारसुद्धा घेतला जात नाही. जास्तीत जास्त सात्विक अन्नाचे सेवन नक्की करावं. मांस, मच्छी, अंडे, चिकन हे पदार्थ चुकूनही घरामध्ये बनवू नये किंवा बाहेर जाऊन खाऊसुद्धा नये. या नऊ दिवसामध्ये या अन्नाचं सेवन जर तुम्ही केलं तर दुर्गा देवी क्रोधित होत असते व तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी राहत नाही. म्हणून ह्या भाज्या नक्कीच वर्ज्य कराव्यात. त्यानंतरची चौथी डाळ आहे ती म्हणजे मसूर डाळ आणि काळे चणे व त्याचबरोबर जी उडदाची डाळ आहे ती चुकूनही घरामध्ये बनवू नये, कारण या नऊ दिवसामध्ये ही जर भाजी आपण घरामध्ये बनवली तर आपल्या घरामधून माता लक्ष्मी काढता पाय घेत असते. म्हणून ह्या ज्या कडधान्य आहे हे चुकूनही खाऊ नका. वांगा आणि गोबीची भाजी, पत्ता गोबीची भाजी आपल्याला चुकूनही बनवायची नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चुकूनही वांग भाजीमध्ये बनवू नका किंवा याची भाजी तयार करून खाऊसुद्धा नका. तर पहा, उपवास सोडताना सुद्धा ही भाजी तुम्ही खाऊ नका, कारण एकादशीच्या दिवशी किंवा पौर्णिमा असेल, अमावस्या असेल तरीही सुद्धा हे वांग बनवलं जात नाही. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडत असताना ही भाजी खाल्ली जात नाही. त्यानंतर कांदा आणि लसूण हे भाजीमध्ये वापरू नये, हा नक्कीच वर्ज्य करावा. उपवास करत असताना, साबुदाणा करत असताना शेंगदाण्याचे तेल नक्की वापरावे. चुकूनही सोयाबीनचे तेल वापरू नये, नाहीतर पूर्ण उपवासाचे फळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होणार नाही. अशा पद्धतीने ह्या भाज्या या नऊ दिवसामध्ये नक्कीच वर्ज्य कराव्यात. त्यामुळे साक्षात माता दुर्गाचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, आपल्या दुर्गादेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि घरामध्ये सुख समृद्धी व धनधान्याला बरकत येत असते, त्यातील गरिबी कायमची निघून जात असते. म्हणून या नियमांचं पालन नक्की करावं. श्री स्वामी समर्थ.